जय शिवराय सर्वांना. हे बघा, यूट्यूबवर व्हिडिओ बघून आपण कुक्कुटपालन सुरू करतो, पण यूट्यूबवरले व्हिडिओ पूर्ण फेक असते, टोटल फेक, त्यात काहीच खरं नसतं. चला मी तुम्हाला सांगतो कसं काय. तर हे बघा, हे 1000 पिल्लेत. 1000 पिल्ल्याला 2.5 महिन्यात 1.5 लाखाचं खायला लागतं. 1,40,000 ते 1.5 लाख असं साधारण 1.40 ते 1.5 लाख, 1.5 लाख धरा. आणि 1.5 लाखामध्ये कोंबडी अडीच महिन्यात होती ती 1 किलोची. आणि 1 किलोची कोंबडी झाल्यावर तिला 120 रुपये भाव असतो. साधारण 1000 कोंबड्या बघितल्या तर त्याचे 1 किलोप्रमाणे म्हटलं तर 1,20,000 रुपये होतात. आणि 30,000 रुपये ह्या पूर्ण घाट्यात जातो. त्याचे यूट्यूबले काही काही आहेत, तुम्ही म्हणता मग जे यूट्यूबवर दाखवतात त्यांना कसं परवडतं? त्यांना असं परवडतं की त्यांनी अगोदर सुरू करायचं, कुक्कुटपालन सुरू करायच्या अगोदर 1 एकर, अर्धा एकर किंवा 2 एकर असे कंपाऊंड मारलेलं असतं आणि त्या कंपाऊंडमध्ये पूर्ण कोंबड्या सोडायला असतात मोकळ्या. तुम्हाला दाखवतो मी कशा मोकळ्या कोंबड्या सोडायला असतात. तर मला ह्याच्यामुळे माहिती की माझ्याकडं कुक्कुटपालनचं शेड आहे. मी दोन बॅच पूर्ण घेतल्या होत्या, त्याच्यामुळे सगळी माहिती मला की मी मोगूनच नाही असं सांगायला लागलो व्हिडिओ काढण्याच्या नादात, असं काही नाही. माझ्याकडं शेड आहे म्हणूनच माहिती सांगतोय. हे बघा, कोंबड्या पूर्ण मोकळ्या सोडत. मी 2 एकरचं कंपाऊंड केलेलं आहे, 9 फुटी जाळी. मी पाठीमागं एक व्हिडिओ टाकला होता. 2 एकरला कंपाऊंड केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ह्यांनी कोंबड्या सोडल्या. तर ह्या अंड्यावरल्या कोंबड्या, तर प्रत्येक झाडाखाली पाणी त्यांना खायला. तर 50% खाद्याचा खर्च वाचल्यावर ते परवडत असते. तर हे काय करतात, पूर्ण 2 एकरमध्ये सोडे, यांचा अर्धा खाद्याचा खर्च वाचवते. आणि हे बघा, प्रत्येक झाडाखाली पाणी प्यायला तिथं डबे ठेवले, त्या डब्यामध्ये कोंबड्या अंडे देतात. आणि बाहेरचं ते खायला बी आणतात, भाजीपाला थोडा बाजारचा वेस्टेज पाला असतो ते आणतात. जे आपण व्हिडिओमध्ये बघतो तो यूट्यूबला, ते हॉटेलचं खायला आणलेलं असते. ते नुसतं कोंबडे खाद्यच नसतं, ते कोंबडे खाद्यावर म्हणल्यावर टोटल मायनस जाते. ते भाजीपाला आपण बघतो ना यूट्यूबला, एकाडा भाज्या आणतात त्या बाजारचा ह्या बाजारचा. त्यांनी डेली गाडी लावलेली असती हॉटेलला ह्याला, आणि ते सांगतात आम्हाला कोंबड्याला खायला लागतं, तुम्ही ह्याच्यात टाकून द्या, आणि ते परत ते घेऊन जातात. तर असं करून त्यांना परवडत. तर नवीन.